मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका, शर्यत प्रेमींचं काळीज, मागच्या पुसेगावचा एक नंबरचा मानकरी, मूर्ती लहान पण कीर्ती महान, भाजी भाकरीचा पहलवान, अल्पावधीत सर्व महाराष्ट्रभर नाव कमवलं असा सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासूर सज्ज झालेला आहे पुसेगाव मैदान गाजवायला. आदत वयात संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेला आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन सुद्धा तयार झालेला आहे पुसेगाव मैदान गाजवायला. शेवाळे आबा यांचा हिंद केसरी बावरा सुद्धा आलेला आहे आणि त्याच्यासोबत हा शिरसवडीकरांचा रायफल सुद्धा आलेला आहे. मित्रांनो, शेवाळे आबांचा बावऱ्या आणि रायफल पाळणार आहे आज. भिगवणकरांचा दीक्षा सुद्धा आलेला आहे मित्रांनो पुसेगाव मैदानात. खूप लांबनं लांबनं बैल आलेली आहेत आज पुसेगाव हिंद केसरी होण्यासाठी. काय नाव आहे म्हणले?
वार.
वारण. कुठला?
बोबडवाडी.
विसापूरकरांचा. हो हो हो. पब्लिकचा बादशाह संभा सुद्धा आलेला आहे आज पुसेगाव मैदानामध्ये. मावळ मुळशीचा बादशाह गामा पहलवान सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज पुसेगाव मैदानामध्ये. दादा, शेजारचं तर काय नाव आहे? पठाण. सुंदर सुद्धा आलेला आहे आज मित्रांनो लाल सरकारांचा. मित्रांनो, वाईकरांची शान, हे दोन हिरो म्हणजेच सिकंदर आणि सोबत रायफल सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. रायफल पिस्टन, पिस्टन 22 आकारासोबत पळणारे रायफल आणि सिकंदर वजीर सोबत पळणारे. वाईकरांचा वजीर पसरणी.
पसरणीच आहे वय हो.
आणि हा शेजारचा लकी. लकी कुठला दादा? पसरणीचाच.
त्याची कशी घेतली रात्रीच भरपूर सारी बैल आली बघू शकतो.
याला म्हणतात बैलगाडी मालकाचं बैलावरचं प्रेम.
हो, शेतकऱ्याचं कसं असतं प्रेम आपलं घरातला.
नेरकरांचा पकड्या आणि शेजारचं पाखऱ्या. काय इथंच मुक्काम केला होता काय रात्री? ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला दादा मैदानासाठी. केवळेकरांचं सैतान तिसरं वर्ष आहे. कशाचं तिसरं वर्ष आहे दादा?
त्यांची.
पुसेगाव मैदान. मावळचा विराट सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज पुसेगाव मैदानामध्ये. खूप लांबनं लांबनं बैल आलेत. चरेगावकरांचा महाराष्ट्र केसरी स्वामी सुद्धा आलेला आहे आज आणि सध्या महाराष्ट्रभर जो नाव गाजवतोय असा रायफल 10-10 सुद्धा आलेला आहे, सोबत पळणार आहेत आज. इकडं काय नाव आहे बैलाचं तुमच्या? कुठला?
नीरा एक्सप्रेस देगावकरांचा संग्राम सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज पुसेगाव मैदानात. शिंदेवाडीचा बादल सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज पुसेगाव मैदानामध्ये. काय नाही म्हणला?
दरुजकरांचा रॅम्बो.
दररोजकरांचा रॅम्बो. आणि शेजारचा वासरू?
राजा.
कुठला राजा?
दरुजकरांचा राजा.
दररोजकरांचाच राजा. निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर सुद्धा आलेला आहे आज. सिकंदर सोबत पळणार आहे आज.
मैदानात दाखल झालाय, बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा.
सुंदर सोबत पळणार आहे आज. निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर सुद्धा दाखल झालेला आहे पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी. गुरु सोबत पळणार आहे आज मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका सुंदर.